हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, मी पुण्यातून बोलते. मला अनुभव शेअर करायचा होता.
अरे वाह! बोला, बोला ताई.
हा, म्हणजे मी YouTubeच बघूनच म्हणजे स्वामी सेवेत आली. म्हणजे मला माहित होतं तसं स्वामी सेवेत, पण मी करत नव्हते.
अच्छा.
अक्कलकोटला वगैरे पूर्वी दोन तीन वेळा मी जाऊन आले बऱ्याच दिवसापूर्वी म्हणजे.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा, पण सेवा अशी करत नव्हती.
ओके. हां, हां, हां.
मग आता मग मी अनुभव ऐकून ऐकून अं, म्हणजे अ, सेवेत पण आली आणि घरात जरा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे पण जास्त मन म्हणजे स्वामींकडे वळलं.
हां, हां. हां, संकट आल्याशिवाय जात नाही माणूस.
हा, नाही तसं तर आपण करत म्हणजे नियमितपणा नव्हता असा.
नाही हां, तेच ना. आपण कसं थोडंफार, थोडंफार करतो.
हा.
पण अ, जेव्हा काहीतरी असं आपल्याला फारच आता हे वाटतं, त्यावेळेला आपण अगदी नित्यनेमाने करतो.
हो, हा. हा, मग तसं मग मी YouTubeचं बघून मला म्हणजे प्रदीप दादांच्या मठाची माहिती पण कळली.
हं.
मग मी दोन वेळा मठात जाऊन आले.
अरे वाह!
प्रदीप दादा, हा दादा पण माझ्या घरी येऊन गेले म्हणजे दोन वर्षापूर्वी.
बापरे! हां, हां, हां.
हा, तर त्यांनी मला सेवा दिलेली होती, मी केली, पण म्हणजे एवढा अनुभव नाही मला आलेला अजून. परत मग हा.
अच्छा, अच्छा. येईल, येईल. हां.
हा, आणि मी नाही, चालू आहे माझे म्हणजे रोजचे तीन अध्याय आणि अ, नामस्मरण, अकरा वेळा तारक मंत्र, असं म्हणजे रोजचं चालू असतं माझं.
सेवा सोडायची नाही पण आपण. हां. हं, हं. हं, हं, हं. हां, हां.
आणि स्वामींची मूर्ती आहे, म्हणजे रोज पूजा अभिषेक असतोच त्याला, देवाऱ्यावर मूर्ती आहे स्वामींची.
हां, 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 हां.
हा, तर मी ते गुरुवारचं ऐकून म्हणजे मी गुरुवार केले होते असं YouTubeचंच बघून.
हां, हां. हां.
तो एक मला अनुभव आला. म्हणजे माझ्या मुलाने अशीच कंटाळा आला म्हणून नोकरी सोडली होती.
हां, हां, हां.
हा, म्हणजे करत होता अगोदर, सॉफ्टवेअर इंजिनिअरच आहे तो, पण कंटाळा आला म्हणून ब्रेक घेतला होता बरेच दिवस.
अच्छा. हां, हां, हां.
हा, मग नंतर तो जॉईन झाला मग स्वतःने. पण मी ते गुरुवार केले, त्याच्यानंतर तो जॉईन झाला, मला अनुभव आला म्हणजे.
अच्छा! म्हणजे तुम्ही संकल्प केला असेल, की त्याला जॉब लागू दे, मी अकरा गुरुवार सुरुवात करते असं.
हा. हा, म्हणजे होता पूर्वी जॉब, काही वर्ष केला पण.
हो ना, हो ना. हो, हो.
हा, पण ते I T वाल्यांना म्हणजे काम असं म्हणजे आता ड्युटी भरपूर असते ना.
अरे आयटीवाल्यांचे फार हाल असतात.
हा.
एकदा जॉबला लागले, की मग ते अनलिमिटेड त्यांच्याकडनं म्हणजे करूनच घेतात ते.
हा. हो हो.
हं, म्हणून हे लोकं मग ना मध्ये-मध्ये सहा सहा महिने फू- खूप मुलं असे गॅप घेतात.
मग कधी दहा अकरा पंधरा. हा, मग तसं त्यांनी वर्षभर गॅप घेतला होता. पण आपल्याला कसं म्हणजे वाटतं म्हणजे आता घरी बसून, तसं बाकी काही नाही, घरात नुसतं बसणे, हिंडणं फिरणं असं काही नाही बाहेर.
हां. अच्छा. हां, हां.
असं हा.
हां.
पण मग मला वाटत होतं आता एवढं चांगली सोडून दिलाय जॉब त्यांनी, नुसता घरात बसून असतो.
हां, हां.
म्हणून मग मी गुरुवार केले होते.
हां. हां, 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 हां.
अ, मग त्याचा मला अनुभव आला, त्याने परत जॉब पकडला.
अरे वाह!
हा.
<chuckles> किती छान.
हा.
हा हाच अनुभव शेअर करायचा होता मला.
सुंदर आहे. हां.
आणि आता तुमचा आशीर्वाद द्या, माझ्या त्या दोन तीन दुसऱ्या इच्छा आहेत त्या पण लवकर पूर्ण व्हाव्यात.
सगळ्या पूर्ण होतील ताई, लवकर पूर्ण होतील. तुम्ही पटापट अनुभव शेअर कराल बघा.
हा, तेच मी रोज ऐकते ना तुमचे अनुभव, त्याच्यात असताना अनुभव शेअर केला की दुसरा अनुभव लवकर येतो.
येतो. हो, हो, हो.
हा, मग म्हटलं आता
आणि खरं आहे ना, आलेलेच आहेत. खूप प्रत्येक सेवेकराला आलेले आहेत ताई. अनुभव शेअर केला की त्यांना लगेच येतोच दुसरा अनुभव.
हा, मग तेच म्हणजे बरेच दिवस झालं मी म्हणते, मागे एकदा मी लावला होता तुम्हाला फोन, हा तर लागला नाही.
हां.
आता मी तुम्हाला पहिल्यांदा ट्राय केला, तुमचा व्यस्त होता म्हणून मग मी.
आता ही अनुभवांची वेळ चालू होती ना ताई?
हो बरोबर, नऊ ते दहा अनुभवांची वेळ असती म्हणूनच लावत होते.
हां.
पण तुमचा व्यस्त होता म्हणून मी केंद्रे दादांना पण आज लावला, मागे एकदा लावला नव्हता.
हां.
अं, म्हणजे मी अनुभव शेअर करण्यासाठी नव्हता लावला, पण मला भेटायचंय म्हणून केला होता आता पाच मिनिटापूर्वी.
हां. लागला का मग?
लागला, घेतला त्यांनी. ते उद्या हा हा तेच तर बघा की.
आ! काय म्हणता?
हो हो बघा ना.
भाग्यवान आहे ताई तुम्ही.
ते हा, मग तेच की मला पण इतकं आश्चर्य वाटलं ना, म्हणजे आता
काही नाहीतर किती महिना-महिना लागत नाही हो सेवेकरांच्याकडे.
हा हा, मागे मी दोन तीन वेळा ट्राय केलं तर लागलाच नाही म्हणजे.
हं.
आणि आता पहिल्या ह्याला तुमचा पण लागला आणि तुमचा व्यस्त म्हणून दादांना लावला, त्यांनी पण लगेच उचलला.
अरे वाह!
आणि उद्या सहा ते सात या वेळेत या भेटाय म्हटलेत, बघू आता.
कुठे ते शिवतेज नगरला?
हा, चिंचवडला म्हणले ते.
चिंचवडला का? अच्छा, अच्छा. हां.
हम्म, आता मला पण नक्की माहित नाही, मी तर पुण्यातच असते, पण मी बिबवेवाडीत राहते.
हां, हां, हां.
हा हा, बघू आता बोलवले.
भेटून या, भेटून या.
हो तेच की जायचंय म्हणजे आता हे काय सेवा देतात ते मग म्हटले होते मी बघून सांगतो. तर जरा खूपच टेन्शन आहे मुलांचंच मला, म्हणून जाईल.
हां. नाही, नाही. सगळं होईल ताई. बिलकुल टेन्शन घेऊ नका.
हा तेच.
आज तुम्ही अनुभव पण शेअर केला, लगेच केंद्रे दादांचा फोन पण लागला.
हा.
तुमचे योग चांगले आहेत, सगळं छान होईल.
हो हो. हा. हम्म.
मी शेअर करते हां ताई.
तेच. हा ठीक आहे ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हा.